नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. नवरात्रीमध्ये आपण अनेक सेवा करत असतो, तर त्यापैकीच सर्वात महत्त्वाची या नवरात्रीमध्ये असते ती म्हणजेच दुर्गाष्टमी. तर या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला ही एक वस्तू आपल्याला लावायची आहे. तर यामुळे वास्तुदोष दूर होतो, नजरबाधा, घरामध्ये कटकटी, भांडणे होत असतील तर त्यासाठी आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, त्यासाठी आपल्याला दुर्गाष्टमीला हे एक यंत्र आपल्या घरामध्ये लावायचं आहे. तर अतिशय महत्त्वाचा हे यंत्र आहे आणि एकदा लावल्यानंतर तो परत आपल्याला बदलायची गरज पडत नाही. फक्त प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला आपल्याला या यंत्राला स्वच्छ करून हळद कुंकू अक्षता अर्पण करून त्याची पूजा करायची असते. इतका महत्त्वाचा आणि शुभ असा हे यंत्र आहे. तर आवर्जून तुम्ही या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर हे यंत्र लावा. तर ते कधी आणि कशा प्रकारे लावावे आणि कोणते यंत्र लावावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे यंत्र तुम्ही लावल्यानंतर नक्कीच तुमच्या घरामध्ये बदल जाणवेल. घरातील कटकटी, वाईट नजर तर या सर्व दूर होतील आणि घरामध्ये त्या येणार पण नाही. तर या गोष्टींचा तुमच्या घरावर परिणाम होणार नाही. तर नवरात्रीच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा बाहेर काढण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. तर आपण जे उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर बघा, दुर्गाष्टमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या पुढील बाजूने आपल्याला 64 योगिनी हे यंत्र लावायचे आहे. तर यामध्ये वास्तुयंत्र असते, विजय पंचदशी यंत्र असते आणि 64 योगिनी यंत्र आहे. तर हे यंत्र दुर्गाष्टमीच्या दिवशी पूजा करून दुकानाच्या, घराच्या किंवा दरवाजाच्या बाहेरच्या, घराच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला लावायचं आहे किंवा तुमचा व्यवसाय किंवा जे काही दुकान असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही लावू शकता. तर हे यंत्र तांब्याचं देखील मिळत असतं किंवा जे लॅमिनेशन केलेलं असतं तर ते देखील असतं. तांब्याचं घेतलं तर अतिउत्तम, पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जे लॅमिनेशन केलेलं असतं तर ते देखील घेऊ शकता. तर हे यंत्र तुम्ही जे पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला मिळू शकेल किंवा तुम्ही जवळच्या केंद्रामधून देखील हे यंत्र घेऊ शकता. दुर्गाष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि तसेच या दिवशी हवन देखील केले जाते. तर हे यंत्र कसे लावायचे तर बघा, मुख्य दरवाजाच्या समोरच्या बाजूने आपल्याला हे यंत्र लावायचे आहे. तर बघा, जेव्हा बाहेरील व्यक्ती कोणीही जेव्हा आपल्या घरी येतं तेव्हा ते त्याला समोर दिसले पाहिजे. तर अशा ठिकाणी आपल्याला लावायचं आहे, म्हणजे दरवाजाच्या मधोमध आपल्याला लावायचं आहे. त्यासोबतच हे तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील लावू शकता. जो काही तुमचा छोटा मोठा उद्योगधंदा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही लावू शकता. तर त्या ठिकाणी देखील आपल्याला जो बाहेरील व्यक्तींना जे येणारे व्यक्ती असतील तर त्यांना तो दिसेल अशा ठिकाणी आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून त्याचा कोणताही वाईट परिणाम आपल्या घरावर पडणार नाही. म्हणजे जे काही आपल्या घरामध्ये किंवा दुकानामध्ये येणारे जे काही व्यक्ती असतात तर ते प्रत्येकजण सारखे नसतात आणि त्यामुळेच कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मकता किंवा वाईट नजर असेल तर ती आपल्या घरामध्ये किंवा दुकानामध्ये येत नाही किंवा त्याचा कोणताही परिणाम आपल्या घरावर किंवा दुकानावर होत नाही. तर हे एक प्रकारचे संरक्षण कवच आहे आणि आपल्या घराचं यामुळे कोणतीही करणी बाधा किंवा कोणाच्या मनामध्ये कितीही वाईट विचार असतील तरीही त्याचा परिणाम आपल्यावर किंवा आपल्या घरावर होत नाही. तर हे यंत्र आणल्यानंतर प्रथम आपल्याला ते स्वच्छ करायचं आहे आणि स्वच्छ केल्यानंतर ते आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. त्यासोबतच एक वेळा किंवा 51 वेळा किंवा एक माळ तुम्ही नवार्ण मंत्राचं देखील पठण करू शकता. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि देवांना प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती, कोणतीही इडापिडा यांचा प्रवेश होऊ देऊ नका आणि ते बाहेरच राहू द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे यंत्र मुख्य दरवाजावर लावायचं आहे. तर यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा ही येत नाही. तर हा उपाय दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळी करायचा आहे किंवा दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे आणि प्रत्येक दुर्गाष्टमीच्या दिवशी तो पुसून त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तर खूप महत्त्वाचा आहे. तर आवर्जून तुम्ही हा यंत्र दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये आणा आणि तुमच्या मुख्य दरवाजावर लावा.